हॅलो, मधले प्रेक्षकांनी बाहेर होते. चला रुपेश ठाकूर, मधले प्रेक्षकांना बाहेर काढा. चला ग्राउंड नंबर एक वर होणारा सामना जय हनुमान खारंबोली विरुद्ध संघर्ष मजगाव.
कवर एक नंबर एक नंबर कवर.
संघर्ष मजगाव संघ हजर झालेला आहे. जय हनुमान खारंबोली या संघाने आपल्या प्रतिस्पर्धी संघ ग्राउंडवर हजर झाला याची नोंद घ्यायची आहे.
दोन नंबर.
तो दोन दोन ग्राउंडच्या मधली पब्लिक जरा मागे व्हा.
अरे संजय, इथला मी कॉल करतो.
त्यानंतर होणारा सामना वीर बजरंग टोकेखार विरुद्ध गावदेवी मोरे.
आता ना
दोन्ही संघांच्या संघनायकांनी आपले खेळाडू सज्ज ठेवायचे. ग्राउंड नंबर दोन वरचा सामना संपल्यानंतर चला खेळाडूंनी खेळाडूंनी पंचांशी कुठल्याही प्रकारचा वाद घालू नये.
आयला आवाज कसला जनरेटरचा येतोय का?
ग्राउंड नंबर दोन वर अतिशय चुरशीचा सामना होतोय तो म्हणजे
इथंच ठेवलाय आयला लांब
जनरेटरचा आहे ना, मला असं वाटतंय मधुचा दे चटका.
गावदेवी वांदे आणि सहजीवन दोडकुले या दोन संघांदरम्यान ग्राउंड नंबर दोन वर अतिशय चुरशीचा सामना पाहायला मिळतोय. त्यानंतर ग्राउंड नंबर एक वर सामना चालूच आहे तो म्हणजे जय हनुमान खारंबोली विरुद्ध संघर्ष मजगाव. अतिशय चुरशीचा सामना ग्राउंड नंबर दोन वर पाहायला मिळतोय. ग्राउंड नंबर दोन वरचा चालू सामना संपल्यानंतर होणारा सामना गावदेवी मोरे विरुद्ध जय बजरंग
आईला काळा
टोकेखार.
तीन तीन भारी दोन लावलं.
त्या घरी मधून एक बाजार तिकडे घातलाय नुसता.
ग्राउंड नंबर एक वर संघर्ष मजगाव विरुद्ध जय हनुमान खारंबोली विरुद्ध संघर्ष मजगाव. चला लाईन वन, ग्राउंड नंबर एक वर लाईन वन, ग्राउंड नंबर एक वर लाईन वन विनोद दिवेकर.
त्यात हाडलंय ना. हो, आता अरे आता मुश्किल त्या हार तिथं पण राहतोय.
तसेच आमच्या गावचे कृष्णा चंदल घोसालकर कुठे असतील त्यांनी कृपया समालोचन कक्षामध्ये यायचंय.
चांगला गेला. हे कवर
आजच्या या सामन्यासाठी
शिपाक तर बघ.
आपल्याला ज्यांच्याकडून अतिशय जनार्दन परशुराम नागते यांच्या स्मरणार्थ त्यांचे जावई देवेन चंद्रकांत गायकर व मुलगी मिथिला देवेन गायकर यांच्याकडून आपल्याला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक व चषक मिळालेलं आहे.
सहा तीन ना. एक एक हात द्या बघ.
द्वितीय क्रमांक द्वितीय क्रमांकासाठी मिळालेलं पारितोषिक व चषक मनोज आप्पा भगत व अजित बालकृष्ण कासार यांच्या दोघांच्या तर्फे द्वितीय क्रमांकाचं चषक व पारितोषिक येथे देण्यात येणार आहे. तसेच तृतीय क्रमांकासाठी सदस्य नरेश जानू नागती यांच्या वतीने तृतीय क्रमांकाचे पारितोषिक व चषक, तसेच दिनेश जानू नागती यांच्याकडून चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक व चषक या सर्व देणगीदारांचे जय हनुमान ग्रामस्थ मंडळ व जय हनुमान क्रीडा मंडळातर्फे
बोनस कुठं?
त्यांना आम्ही धन्यवाद देतोय.
बोनस कुठं? पॉईंट माराय बोनस कुठं?
ग्राउंड नंबर दोन वर अतिशय चुरशीचा सामना आणि मला वाटतं हा सामना.